नवे सरकार स्थापन झाले की जरांगे पाटील सामूहिक उपोषणाची तारीख जाहीर करणार आहेत आणि नव्या सरकारच्या समोर सुद्धा जरांगे पाटील उपोषण करून मराठा आरक्षणाची मागणी तितक्याच ताकदीनं लावून धरणार आहेत. सरकार कुणाचेही असलं तरी सुद्धा आम्हाला उपोषण करावं लागल हे मी आधीच सांगितलं होतं, अशा शब्दात जरांगे पाटलांनी प्रतिक्रिया दिली आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. अंतरवली सराटी येथे माध्यम प्रतिनिधींसोबत बोलताना जरांगे पाटील म्हणाले की सरकार कुणाचेही येवो, आम्हाला आंदोलन करावे लागेल हे आपण आधीच सांगितले होते. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळावं आणि यासाठी गेल्या दीड वर्षापासून मराठा आरक्षणाचा लढा तेवत आहे. या सगळ्या आरक्षणाच्या लढ्यासाठी manoj jarange पाटलांनी मागणी लावून धरल्याचं पाहायला मिळतंय. याच मागणीचा आंदोलक manoj jarange patil यांनी पुनरुच्चार केला असल्याचं कळत आहे. राज्यात नवीन सरकार स्थापन झालं की सामूहिक उपोषणाची तारीख जाहीर करण्यात येणार आहे असं रविवारी जरांगे पाटील माध्यमांसोबत बोलताना म्हणाले. अंतरवली सराटी येथे माध्यम प्रतिनिधींसोबत बोलताना जरांगे पाटील म्हणाले की सरकार कोणाचंही येवो, आम्हाला आंदोलन करावं लागेल, कारण की मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी ही मागणी आम्हाला लावून धरावी लागेल. विधानसभा निवडणुकीत जरांगे प्रभाव अयशस्वी ठरला अशा सुद्धा गोष्टी सोशल मीडियावरती सध्या फिरत आहेत. तसे सुद्धा आरोप जरांगे पाटलांवरती केले जातात. जो जरांगे factor लोकसभेला फायद्याचा ठरला तोच जरांगे factor विधानसभेमध्ये अयशस्वी ठरला. अशा प्रकारची टीका करणाऱ्यांना मराठ्यांचा प्रभाव कळण्यासाठी संपूर्ण हयात जाईल. आपण मराठ्यांच्या मतांवर विजयी झालो नाही असं एखाद्या निवडून आलेल्या आमदाराला बोलून दाखवण्यास सांगा. आम्ही उमेदवारच उभे केले नव्हते तरीही आमचा प्रभाव अयशस्वी झाला असे का म्हणता येईल? मराठा मतांशिवाय कुणीही सत्तेत येऊ शकत नाही. मराठा प्रभाव अयशस्वी झाल्याचे विश्लेषण करता काय? महिनाभर थांबा, तुम्हाला आमची ताकद कळल. मराठा समाज सगळ्या पक्षात जरी विखुरलेला असला तरी तो आरक्षणाच्या आंदोलनात एकत्र दिसेल. निवडून येणारे आणि पराभूत होणारे दोघांनीही मराठ्यांच्या मदतीला गेलं पाहिजे. अशा पद्धतीनं जरांगे पाटील वेळोवेळी माध्यमांसोबत बोलताना स्वतःचं मत व्यक्त करतायत. मात्र आता नवीन सरकार स्थापन झाल्याच्या नंतर या सरकारच्या समोर सामूहिक उपोषणाची तारीख जरांगे पाटील घोषित करणार असल्याचं कळत आहे आणि उपोषण सुद्धा होणार आहे. मराठा आरक्षणाची मागणी अजून संपली नाही. जरांगे पाटलांचं जे उपोषण होतं त्या उपोषणाचा जो लढा होता तो लढा अजून यशस्वी झाला नाही, कारण जोपर्यंत मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण होत नाहीत आणि जरांगे पाटील ज्या मागण्या घेऊन बसलेल्या आहेत त्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाहीत तोपर्यंत हा आरक्षणाचा लढा असाच तेवत सुरू राहणार आहे. जरांगे पाटील या सगळ्या गोष्टी संदर्भात अंतरवली सराटीमध्ये पत्रकार बांधवांशी बोलत आहेत. वेळोवेळी अपडेट आम्ही तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी फक्त आपल्या Trend Marathi या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.